बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक चित्र दाखवते. ते चित्र तुम्हाला ओळखून दाखवायचं आहे, ते कशाचं आहे. ठीक आहे. बघा, हे चित्र दिसतंय का तुम्हाला? दिसतंय सगळ्यांना? हा. अथर्व, सांग, कशाचं चित्र आहे ते? गवत फुलाचं. कशाचं चित्र आहे हे? गवत फुलाचं चित्र आहे. मग हे गवत फुल तुम्हाला कुठे दिसतं बरं? हे गवत फुल तुम्ही बरोबर.
अवतीभोवती.
तुला कुठे? गावामध्ये. अंश, तुला कुठे दिसतं गवत फुल?
शेतामध्ये.
शेतामध्ये. तुला कुठं?
माळावर.
माळावरती. म्हणजे तुम्ही हे गवत फुल तुमच्या आजूबाजूला अवतीभोवती, घराच्या अवतीभोवती दिसतं, रस्त्याच्या कडेला पण दिसतं, शेतामध्ये दिसतं, माळावर दिसतं. अगदी छोटंसं इवलंसं ते गवत फुल असतं आणि वेगवेगळ्या रंगामध्ये ते आपल्याला पाहायला मिळतं. आज आपल्याला आपल्या सहाव्या वर्गाची अशीच एक कविता शिकायची आहे, ती म्हणजे गवत फुला रे गवत फुला. तर आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला ती ऐकवणार आहे. ऐकायची सगळ्यांना? सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐकायची आणि आपल्याला त्याच चालीमध्ये म्हणायची.
रंगरंगुल्या सानुसानुल्या गवत फुला रे गवत फुला, रंगरंगुल्या सानुल्या गवत फुला रे गवत फुला, कसा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा, कसा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ पिवळी एक पाकळी पराग पिवळे झगमगती. नीळ पिवळी एक पाकळी पराग पिवळे झगमगती. कळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी फुलली रे. कळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी फुलली रे. उन्हामध्ये हे रंग पाहता मान हरपुनी गेले रे. उन्हामध्ये हे रंग पाहता मान हरपुनी गेले रे. घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा. रात्री होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. रात्री होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे. तुझे घालुनी रंगीत कपडे फुलका फसवावे. तुझे घालुनी रंगीत कपडे फुलका फसवावे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. असा कसा रे मला लागला सांग तुझा.
रे तुझा विडा.